शेतकरी मित्रांनो, आज आपल्या द्राक्ष बागेचा विसावा दिवस. आज आपल्याला आबासीन आणि कुमानियल घ्यायचे आहे. मित्रांनो, आबासीनमध्ये आपल्याला घटक आबामॅक्टिन एक पॉईंट नऊ पर्सेंट ई सी फॉर्म्युलेशनमध्ये बघायला मिळतो. मित्रांनो, हे कॉन्टॅक्ट पद्धतीने काम करते, त्यामुळे स्प्रे केल्यानंतर हे लगेच आपले काम सुरू करते. मित्रांनो, व याच्यामध्ये आपल्याला ट्रान्सलेमिनर ॲक्शन बघावयास मिळते, म्हणजेच हे पानाच्या आरपार जाऊन कीटकांना मारण्याचे काम करत असते. व मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला स्टमक ॲक्शन बघावयास मिळते, त्यामुळे ही कीटकाच्या तोंडावाटे आत जाऊन कीटकाला पॅरेलाइज करून त्याला मारण्याचे काम करते. व मित्रांनो, हे माइट्स असेल, थ्रिप्स असेल, पाने कुरतडणारे कीटक असतील, पानावरील रस शोषण कीटक असतील, यावरती प्रभावीपणे नियंत्रण देताना आपल्याला दिसते. व मित्रांनो, याच्यामध्ये अजून आपल्याला कुमानियल घ्यायचे आहे. कुमानियलमध्ये आपल्याला घटक झायराम हा बघावयास मिळतो. मित्रांनो, हे स्पर्शजन्य बुरशीनाशक आहे व प्रामुख्याने हे द्राक्षबागेमध्ये डावणी मिलिड्यूवरती काम करताना आपल्याला दिसते. व मित्रांनो, आबासीनचे दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला शंभर एम एल प्रमाण घ्यायचे आहे व याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला शंभर एम एलची पाचशे ते सहाशे रुपयापर्यंत बघायला मिळते. मित्रांनो, कुमानियल पाचशे एम एल घ्यायचे आहे दोनशे लिटर पाण्यासाठी व याची पाचशे एम एलची किंमत आपल्याला अडीचशे ते तीनशे रुपयापर्यंत बघावयास मिळते. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.